आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. खासदार राजू शेट्टी यांनी शिवार ते संसद असा आत्मचरित पुस्तकामध्ये इचलकरंजीतील शहापूर ही सर्वात मोठी झोपडपट्टी आहे आणि इथली जनता पैशाला विकली जाणारी आहे असा उल्लेख केल्याच्या निषेधार्थ आज शहापूरवासियांनी प्रांताधिकारी समीर शेंगटे यांची भेट घेतली. शेट्टी यांनी आत्मचरित्रात अशा प्रकारे उल्लेख करून शहापूरवासियांच्या भावना दुखावल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि निवडणूक काळात शहापूरमध्ये त्यांच्या कोणत्याही प्रचार सभेस परवानगी देऊ नये अशी मागणी करण्यात आली. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत असल्यानं वातावरण तापू लागलं आहे. प्रचारासाठी छापलेल्या पत्रकावर छायाचित्र लहान मोठे असल्याबाबत तक्रारही दाखल झाली आहे. आता खासदार शेट्टी यांनी त्यांच्या शिवार ते संसद या आत्मचरित्रामध्ये शहापूरचा उल्लेख सर्वात मोठी झोपडपट्टी येथील जनता पैशाला विकली जाणारी आहे असा उल्लेख केल्याचा निषेध करत शहापूरवासियांनी प्रांताधिकारी शेंगटे यांची भेट घेतली. खासदार शेट्टी यांच्या विधानामुळे शहापूरवासियांच्या भावना दुखावल्याचं स्पष्ट करत या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि निवडणूक काळात शेट्टी यांच्या कोणत्याही प्रचार सभेला शहापूरमध्ये परवानगी देऊ नये अशी मागणी करण्यात आली. या शिष्टमंडळात नगरपालिकेतील शिक्षण मंडळ सभापती किसन शिंदे, भाऊ आवळे, सतीश पंडित, रणजित अणुसे यांचा समावेश होता. प्रांताधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर रतन वाझे, कुबेर लाटवडे, नवनाथ माने, सुरेश रणदिवे, सचिन साळुंखे, सुधीर होगाडे, सागर भाटले, दत्ता तेलवे, सौरभ ढोणुक्षे, अनिल जाधव, रोहित खराडे, तेजस शिंदे यांच्यासह नागरिकांच्या सह्या आहेत.